सप्रेम नमस्कार मित्रांनो मी महेश अर्भामी ॲट दी रेट एक्सप्लोर विथ ब्रँडमॅन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्री कालभैरव ग्रामदैवत गडिंग्लज यात्रा उत्सव दोन हजार पंचवीस निमित्त गडिंग्लज शहरातील मंदिराला केलेली विद्युत रोषणाईने सजावट मंदिराच्या आतील होत असलेली सजावट व श्री कालभैरवाच्या पालखीची विद्युत रोषणाईने केलेली सजावट मंदिराच्या गाभाऱ्यातील सजावट हे आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत